नमस्कार, मी डॉक्टर माधव संभाजी विभुते गोरठेकर या नायगाव विधानसभा क्षेत्राचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे. वास्तविक श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यावर जो विश्वास टाकून मला उमेदवारी बहाल केली, त्या विश्वासाला मी 100% या ठिकाणी पात्र होत आहे आणि 100% बौद्ध माता जनता आहे ही माझ्या पाठीशी आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी आहे. ते कोणालाही घाबरत नाहीत आणि मी पण महात्मा बसवेश्वरांचा एक पाईक आहे, महात्मा बसवेश्वरांच्या विचारावर चालणारा माणूस आहे. शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर हे माझे गुरु आहेत, त्यांच्या विचारावर चालणारा मी माणूस आहे. मी कोणाच्याही षडयंत्राला बळी पडणारा माणूस नाही, कोणाच्याही 4 रुपयाला मी बळी पडणारा माणूस नाही. मला कुठेही काही देवानं काही कमी केलं नाही. भलेही मी गरीब असेल पण कोणाच्या बापालाही मी मॅनेज होत नाही. मी मॅनेज होत नाही म्हणून मागचे कुठले तरी फोटो काढून आणि ते या मतदारसंघामध्ये व्हायरल करण्यात येत आहेत. ही बाब अत्यंत निंदनीय आहे आणि हास्यास्पद आहे. अवकाश पाटील धुपेकर नावाच्या एका भाजपाच्या कार्यकर्त्यांनी हे मुद्दाम होऊन षडयंत्र रचत आहेत आणि त्यांनी ते फोटो व्हायरल करत आहेत. जेव्हा आदरणीय खासदार भास्करराव पाटील माजी मंत्री हे दिनांक 4 सप्टेंबर 2004ला माझ्या 2024ला माझ्या दवाखान्यामध्ये आलेत, त्यावेळेस ते भाजपामध्ये होते, ते काँग्रेसमध्ये नव्हते, महाविकास आघाडीचे उमेदवार सुद्धा नव्हते. कदाचित हा दोघांचा मिळून असलेला डाव असू शकते. आज या दोन्ही उमेदवारांच्या पायाखालची वाळू घसरलेली असल्या कारणास्तव अशा पद्धतीचे फोटो व्हायरल करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. पण जनता यांच्या कुठल्याही फोटोला, कुठल्याही व्हायरल गोष्टीला, कुठल्याही बातमीला जनता आता बिघडणारी नाही.